शुभ सकाळ मंडळी. तर आज पहा, हे तुळशीच्या आजूबाजूला मी शेणाने छान असा सडा टाकलेला आहे सकाळी सकाळीच. आणि आमची छोटं वासरू पहा कसं छान गवत खात आहे आता सकाळी सकाळी एकदम. इकडे वीरू, वीरूचा पण ब्रेकफास्ट चालू आहे. <laughs> इकडे पहा किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत ह्या कुंडीमध्ये ऑस्टरला. एकदम गुलाबी कलरची सुंदर अशी फुलं आहेत. या फुलांच्या मध्ये दोन तीन रंग येतात असे वेगवेगळे. हा पहा, हा येलो कलर, परत इकडे थोडं फेंट गुलाबी कलरची फुलं ही, आणि इकडे ऑफ व्हाईट कलरचं एक आलेलं आहे फुल छान. हे पहा, अजून त्याला नुकतीच लागायला सुरुवात झाली फुलांना, अजून येतील भरपूर.
<laughs>
तर आज आमच्याकडे पाहुणे आलेत, आम्हाला जायचं आहे मांढरदेवीच्या यात्रेसाठी.
पाहुणे आलेत म्हणून शूटिंग काढतो ना. <laughs>
त्यामुळं माझा भाऊ, बहिणी, वहिनी असे सगळे आलेले आहेत. बहीण, भाऊ, दाजी आणि वहिनी. ही माझी छोटी बहीण आहे आणि ह्या वहिनी आहेत.
त्यांना मज्जा वाटते ना आल्यावर हे करायला, पळायला. तिन्ही वेगवेगळे झाले पिवळे.
तर हे आता आलेत, आम्ही आवरून तयार आहोत.
चालू आहे की.
आम्हाला मांढरदेवीला जायचं आहे.
पुढं घे, पुढं घे, वासरू आहे.
तर आता सगळ्यांचं आमचं आवरून झालं, चहा पाणी त्यांचा झाला, थोडा नाश्ता झाला आणि आता आम्ही निघालो आहोत प्रवासासाठी. इथून साधारण दोन तास लागतात आमच्याकडून. तर आता ह्या मांढरदेव घाटात खूप आम्हाला असे हे भेटले, वानरं भेटली, तर त्यांना आम्ही थोडीशी केळी दिली खायला आमच्याकडची. खूप छान अशी उड्या मारत होती ती झाडावरून, छोटी छोटी पिल्लं वानरांची.
हे पहा, असा खूप सुंदर निसर्गरम्य असा हा परिसर आहे मांढरदेव घाटातला. उंचच्या उंच डोंगर, खोल दरी, हिरवीगार झाडी, असं खूप सुंदर असा परिसर आहे. आता यात्रेमुळे खूप गर्दी असते, तशी घाटात गर्दी होती खूप आणि गडावर पण गर्दी असेल. पण इतर वेळी जर यायचं म्हटलं तर खूपच असा निसर्गरम्य आणि एक वन डे ट्रिपसाठी खूप सुंदर असा हा परिसर आहे.
ते ते हा बोल. ते हे नाही केलं ना, ते बंद केलं त्यांनी तेव्हा.
हे म्हणजे पौष महिन्यात मांढरदेवीची यात्रा असते पौर्णिमेला, पौष पौर्णिमेला. तर अनेक ठिकाणाहून लोक कुलधर्म कुलाचारासाठी इकडे येतात. तर आमची आई पहिल्यांदा यायची आमच्या मामांच्या बरोबर मांढरदेवीला देव भेटवायला घेऊन येतात. तर आता ती आई गेल्यानंतर ती परंपरा चालू ठेवायची म्हणून आमचा भाऊ आणि आम्ही तिघी बहिणी असं मिळून आम्ही येतो दरवर्षी. मग असे देवांची मिरवणूक वगैरे असतात इथे आणि पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे करून मग देवांच्या मिरवणुका वगैरे होतात. सगळे दर्शन वगैरे करून मग नंतर प्रसाद घेऊन आम्ही निघतो. म्हणजे असं प्रथा आहे इकडची. म्हणजे प्रत्येक ज्यांच्या ज्यांच्या घरी या देवी असतात तर ते सगळे लोक ह्या महिन्यात येऊन जातात मांढरगडावर. आता खूपच सुंदर असं बांधकाम केलेलं आहे गडावर, दगडी बांधकाम, आणि अतिशय प्रेक्षणीय असा असा गड झालेला आहे आता मांढरचा गड. आजूबाजूला इकडे खोलदरी आहे, गर्दी भरपूर आहे. हे पहा किती गर्दी आहे. आणि हे दगडी तटबंदीचं बांधकाम वगैरे. आणि आता हा आहे मेन मंदिराचा परिसर. गड चढून वर आल्यानंतर असं हे मेन देवीचं मंदिर आहे. तर आमचा बराच वेळ गेला दर्शन घेण्यात. आम्ही दर्शन वगैरे करून मग सगळे आम्ही परत खाली आलो. मंदिर गडाच्या खाली आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केलं. त्यानंतर अशा खूप सुंदर सुंदर अशा मिरवणुका येत होत्या गावोगावीवरून देवींच्या. त्या मिरवणुका पाहिल्या आम्ही.
खूप भक्तिमय असं वातावरण होतं. ह्या मिरवणुका पाहिल्यानंतर आम्ही खाली आलो. त्यानंतर थोडं फोटो सेशन झालं आमचं. हे पहा, असे देवीबरोबर छान आम्ही फोटो वगैरे काढले, सगळ्यांचे फोटो काढले. त्यानंतर आता आम्ही परत परतीच्या प्रवासाला निघालो. तर आजचा आमचा हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.